तटकरे साहेब, माझे नेते, माझा अभिमान. रायगडचे कार्यसम्राट, लोकप्रिय खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब, आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक मयूर दिवेकर, माजी उपनगराध्यक्ष, रोहा नगर परिषद, धनगराळी मित्रमंडळ, साखरचौथ गणेश उत्सव, श्री एकविरा पदयात्रा आणि धनगराळी ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ. माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब, आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक मयूर दिवेकर, माजी उपनगराध्यक्ष, रोहा नगर परिषद, धनगराळी मित्रमंडळ, साखरचौथ गणेश उत्सव, श्री एकविरा पदयात्रा आणि धनगराळी ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ.